भाजपची साथ सोडून उद्धव ठाकरेंनी काँग्रेसचा हात धरला. पूर्ण विरोधी विचार असलेल्या काँग्रेसवर इतकी वर्ष शिवसेना आणि uddhav thackeray टीका करत होते. पण आता आघाडीचा घटक असलेल्या उद्धव ठाकरेंना अगदी काँग्रेसचा पट्टाही गळ्यात घालून घ्यावा लागतोय. दिवंगत माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त मुंबईत सद्भावना कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या गळ्यातही काँग्रेसचा गमछा घालण्यात आला. पुढचा धोका ओळखून उद्धव ठाकरेंनी मग आपल्या भाषणात अशी सारवासारव केली.
मी सुद्धा जरा चिमटा काढून बघितलं की काँग्रेसच्या कार्यक्रमाला खरंच मी हजर आहे का. मगाशी काँग्रेसचा तो तुम्ही घातलं तसं तो पट्टा पण घातला, एक आदर केला, मान ठेवला. आता उद्या नक्की फोटो येणार आणि तो फोटो येण्यासाठीच मी तो घातला, कारण आपण कुठे काय करतोय जरा इकडे तिकडे झालं तरी त्यांना मोठं आहे, कारण स्वतःचं कर्तृत्व सांगण्यासारखं नाही.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे काँग्रेसचे कट्टर विरोधक होते. त्यांची काँग्रेस विरोधातली भाषणं ऐकूनच आपण मोठे झालो. त्यामुळे आता काय बोलायचं हा प्रश्नच आहे, हेही उद्धव ठाकरेंनी या व्यासपीठावर कबूल केलं.
मी काँग्रेसच्या विरोधातली माझ्या वडिलांची भाषणं ऐकत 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 मोठा झालो आणि मी म्हटलं मग बोलायचं काय. एक गोष्ट नक्की, जे पटत नव्हतं ते त्याही वेळेला बोलत होतो, आजही बोलतोय आणि उद्याही बोलेन. पण त्या बोलण्याला, त्या विरोधाला सूड भावनेने आम्ही कधी बोललेलो नाहीये.
समान विचारसरणीच्या आधारावर भाजपबरोबर शिवसेनेनं युती केली होती, सत्ताही उपभोगली आणि त्यानंतर पूर्ण विरोधी विचार असलेल्या पक्षांबरोबर उद्धव ठाकरेंनी आघाडी केली. राजकारणात कोणीही कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो हे जरी खरं असलं तरीही उद्धव ठाकरेंच्या या आघाडीमुळे कट्टर शिवसैनिक नाराज झाले आणि ज्यांच्याशी विचारसरणीच जुळत नाही त्यांच्याबद्दल काय बोलायचं हा प्रश्नही म्हणूनच उद्धव ठाकरेंना पडतोय.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.